जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा फडकला, मोतियान द्यावे. नाहीतर देवा देवा मी जातो दुरून, मल्हारवारी मोतियान द्यावे भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
देवा मी जातो दुरून.
वडलावते कशी जीवाला गावाकडची माती, साज घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती, मल्हारवारी मोतियान द्यावे भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
मोतियन द्यावे नाहीतर देवा तो.
हटकेश्वर. हटकेश्वर म्हणजेच हरिश्चंद्रगडानंतरचा माझ्या माहितीनुसार दुसऱ्या क्रमांकाचा लांबचा ट्रेक. शिवजन्मभूमी जुन्नरपासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर असलेले हे ठिकाण अतिशय निसर्गरम्य परिसरातून वाट काढत आपण या हटकेश्वराच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. येथे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक जुन्नरवरून गोद्रे या ठिकाणाहून एक मार्ग आहे. त्यानंतर एक जुन्नरपासून आलमे गावात यायचं, तिथून पश्चिमेकडे असलेल्या डोंगर पायथ्यापासून एक मार्ग सुरू होतो जो आपल्याला हटकेश्वरापर्यंत घेऊन जातो. येथे जाण्यासाठी आम्हाला धनंजय फोडसे नावाच्या स्थानिक युवकाने मदत केली. त्याच्यासोबत आम्ही सर्वजण हा ट्रेक करण्यासाठी निघालो. धनंजय आम्हा सर्वांना मार्ग दाखवत अतिशय आनंदाने आणि सर्वांच्या सोबत मिळून मिसळून या ट्रेकमध्ये सहभागी झाला होता. आमच्याबरोबर असणारे विविध क्षेत्रातील सर्व मित्रपरिवार या ट्रेकसाठी उत्साहाने निघाला, परंतु वाटलं तितका सोपा हा ट्रेक नक्कीच नाही निघाला.
हां हां. हम्म.
अतिशय मोठ्या प्रमाणात दमछाक करणारा हा ट्रेक खरं तर आमची शारीरिक क्षमता, आमची शारीरिक कसोटीच पाहत होता. वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव या ट्रेकच्या दरम्यान आम्हाला आले. यामध्ये चढण असेल, जंगलातून जाणारा रस्ता असेल, पठार भागातून जाणारा रस्ता असेल, त्याचबरोबर धुक्यात हरवलेली वाट असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारे या ट्रेकने आम्हाला अनुभवाने समृद्ध केले.
जय जय श्रीराम.
थोडं वर चढून गेल्यानंतर दिसणारी ही डोंगर रांग, लेण्याद्री डोंगर असेल, शिवनेरी किल्ला असेल, त्याचबरोबर दूरवर पसरलेले हे पठार, अतिशय नयनरम्य दृश्य. एकाच वेळी येडगाव धरण, माणिकडोह धरण आणि वडज धरणाचा जलाशयही पाहण्याचं येथून खरं तर भाग्य लाभलं. नंतर थोडासा आराम करून पुढच्या वाटचालीसाठी आम्ही धनंजयच्या सोबत निघालो. अतिशय स्वच्छ वातावरण, मध्ये मध्ये येणारा हलकासा भुरभुर पाऊस, धुके आणि हिरवळीतून जाताना मन प्रफुल्लित होत होते आणि अतिशय आनंदाचा अनुभव देणारा हा ट्रेक ठरणार हे नक्कीच झाले होते. सर्व मित्र आम्ही एकमेकासोबत हास्यविनोद करत, त्याचबरोबर फोटो काढत आणि वेळप्रसंगी काही घोषणा देत महादेवाच्या भेटीसाठी पुढील वाटचाल करत होतो.
आता याच्यावर काय असणार आहे? स्वर्ग जाऊन बघायचं का स्वर्ग?
मध्येच येणारे धुके आणि धुक्यात हरवणारे डोंगर आणि त्यात रिमझिम पाऊस, असं खूप आल्हाददायक वातावरण या पूर्ण ट्रेकमध्ये आम्हाला वारंवार मिळत गेलं. श्रावण महिना असून पावसाने आज खरं तर आम्हाला साथ दिली. पाऊस असता तर हा ट्रेक आणखीन अवघड झाला असता, पण अतिशय सोप्या मार्गाने धनंजयने आम्हाला नेले. वाटेत विविध प्राणी, झाडे, विविध फुलांचीही भेट होत होती आणि रस्ता हा अगदी गर्ददाट झाडीतून होता. मध्येच वेगवेगळ्या रंगाचे खेकडे पाहायला मिळाले. हा त्यापैकी एक भगव्या रंगाचा खेकडा, याला आम्ही शिवसैनिक खेकडा असे नाव दिले. यानंतर धुक्यातून मार्ग काढत काढत आम्ही हटकेश्वराच्या भेटीसाठी पुढे निघालो. भाग्याची गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा हटकेश्वराच्या मंदिराजवळ पोचलो तेव्हा तिथे आरती सुरू होती. जणू भगवान शंकरानेच आम्हाला हा आरतीचा लाभ मिळवून दिला अशी भावना सर्वांच्या मनात उत्पन्न झाली. हर हर महादेव.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी व दैत्यासुरमर्दनी सुरवरी शिवरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न प्रसन्न होशे निदाशा क्लेशापासून सोडे दुःखापासून सोडे दोरे भवाश आंबे तुझ वाचून कोण पुरविले आशा नरहरी दलील झाला परमंगलेश. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी व दैत्यासुरमर्दनी सुरवरी शिवरदे तारक संजीवनी जय देवी जय. जय देवी जय जय भवानी.
इतकं अद्भुत आणि नयनरम्य ठिकाण पाहिल्यावर सेल्फी काढण्याचा मोह मलाही आवरता आला नाही.
असा गगनभेदी शंखनाद करून आम्ही निघालो साळुंखीच्या गुहेकडे. या गुहेकडे जाण्याची वाट काहीशी निसरडी होती, धोकादायक होती. त्यामुळे आम्ही सर्वजण खाली न येता ज्यांना शक्य होतं तेच आलो. तिथे असलेली साळुंखी तीन वेळा उचलून कपाळी लावून मनोभावे दर्शन घेतले की आपली इच्छा पूर्ण होते, असं धनंजय आमचा गाईड सांगत होता. मग आम्ही आलेल्यांनी सर्वांनी मनोभावे त्याने सांगितल्याप्रमाणे साळुंखीचे व शिवलिंगाचे दर्शन घेतले आणि मागेच असणारी अद्भुत आणि एक गूढ अगम्य अशी गुहा, जेथील रस्ता असं म्हणतात की गिरिजात्मज लेण्याद्रीपर्यंत जातो. ही गुहा जाती लेण्याद्रीपर्यंत. लेण्याद्री जास्त लांब जाण्यात काही पॉईंट नाही इकडे. वास येतोय कसला इथं. हम्म. या या आलोय परत कधी पैसे वसुलायचे हे. क्या बात. पुढे जरा बारीक आहे बरं का युवराज, पुढे आहे ना एकदम घसरत घसरत जायची गुहा आहे.
अरे बाबू,
इथपर्यंत आपला माणूस जाऊ शकतो.
ऑक्सिजनची कमतरता आहे. नैसर्गिक आहे.
नैसर्गिक. यहीं तक है आदमी की पहुंच, इससे आगे शुरू होती है शंभू की लीला. ही अद्भुत गुहा पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो जगातील एक अद्भुत असा निस नैसर्गिक पूल, ज्याने दोन डोंगरांना जोडलेले आहे. अशा नैसर्गिक पुलाकडे जाता येईल की नाही शंकाच होती, पण तरीही प्रयत्न तर करून पाहावा म्हणून आम्ही त्या नैसर्गिक पुलाच्या दिशेने निघालो. या संपूर्ण प्रवासात शरीराचा कस तर निघालाच, पण भूकही खूप लागली म्हणून सर्वजण आलेल्या या शिदोरीवर तुटून पडलो. उंब्रजची प्रसिद्ध भेळ, ओतूरची दत्तूची भेळ, त्याचबरोबर जुन्नरची भेळ, अशा तीन चार ठिकाणच्या भेळी होत्या. सोबत आणलेली चपाती, शेंगदाणा मिरची, भाजलेल्या शेंगा, कांदा अशी न्याहारी करायला कोण मागे हटणार होतं. सर्वजण अगदी तुटून पडले. आमचा खायचा कार्यक्रम सुरू असतानाच पावसाच्या सरी आल्या आणि मस्त सुकी भेळ ओल्या भेळीमध्ये रूपांतरित झाली. तरी आम्ही तिचा फडशा पाडलाच. नंतर तिथून निघालो ते नैसर्गिक पुलाच्या दिशेने. वाट अतिशय धोकादायक वाटत असली तरी वारंवार येणाऱ्या पर्यटकांमुळे इथे फारसा धोका जाणवत नाही. रस्ता निसरडा होता, पण तरीही आम्ही त्याची मजा घेत अगदी उत्सुकतेने पुढे निघालो. परतीचा मार्गही तोच होता, त्यामुळे एक दिलासा मिळाला की आता पुन्हा वाट मागे तर यायचं नाही, म्हणून आम्ही पटपट पटपट सर्वजण पुढे निघालो. पण पुलाच्या जवळ गेल्यानंतर जाणवले की वाट खूप निसरडी आहे आणि तिथं जाणं धोक्याचं आहे, म्हणून तिथं न जाण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा जेव्हा कधी येऊ तेव्हा मात्र नैसर्गिक पुलावर जायचं असं निश्चित करून आम्ही माघारी फिरलो. शरीराला जाणवणारा थकवा घालवण्यासाठी आम्ही आधार घेतला जोशपूर्ण शिवगीतांचा.
पळाला पळाला काश्मीर सोडून पळाला, पळाला पळाला लाहोर सोडून पळाला, शिवरायांचं नाव घेता पाकिस्तान पळाला, शिवरायांचं नाव घेता औरंग्या पळाला, शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला, शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला, शिवरायांचं नाव घेता मुघल सारा पळाला.
आद्य प्रवर्तक संघटनेचे
सदा विजय होणार
सदा विजय होणार.
छत्रपती शिवरायांचा,
छत्रपती शिवरायांचा
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
पूजा बांधू सामर्थ्याची,
पूजा बांधू सामर्थ्याची,
इच्छा पूर्ती श्री शिवबाची,
इच्छा पूर्ती श्री शिवबाची,
उठता उर्मी समर्पणाची,
उठता उर्मी समर्पणाची,
उठता उर्मी समर्पणाची,
उठता उर्मी समर्पणाची,
काय उणे पडणार
काय उणे पडणार.
छत्रपती शिवरायांचा,
छत्रपती शिवरायांचा
त्रिवार जय जयकार.
त्रिवार जय जयकार.
संपूर्ण प्रवासात आपल्याला विविध रंगाची फुले, रानफुले, निसरड्या वाटा, त्याचबरोबर हळदीचीही अनेक रोपे पाहायला मिळाली. गावठी केळी असतील, रानफुले असतील, खडकांचे वेगळे प्रकार असतील, खडकावर उगवणाऱ्या वनस्पती असतील आणि वाटेत विविध ठिकाणी अनेक छोट्या छोट्या शिवपिंडी पाहायला मिळाल्या. अतिशय विस्मयकारक असा हा ट्रेक करताना विविध अनुभव गाठीशी घेत तेथील पाण्याची कुंडे पाहत, त्याचबरोबर वाटसरूंनी केलेल्या खुणा आणि निसर्गाची मुक्त उधळण पाहत आमची भ्रमंती पूर्ण झाली. जय श्रीराम, जय शिवराय, हर हर महादेव.